नवरात्री स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण अतिशय भन्नाट आणि युनिक रेसिपी पाहणार आहोत. तर यापूर्वी तुम्ही कधीही अशी रेसिपी बनवली नसेल, फक्त एक कच्चा बटाटा वापरून आपण ही रेसिपी बनवणार आहोत आणि त्यासोबत लागणारी चटणीसुद्धा बनवणार आहोत. नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर नवरात्री स्पेशल रेसिपीमध्ये बऱ्याचशा रेसिपी ऑलरेडी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्यातच एक अतिशय सोपी, याला आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा कुठलंही वरईचे तांदूळ किंवा साबुदाणा भिजवावं लागत नाही, अगदी वेळेवर बनवता येईल असा हा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्याला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप भगर घ्यायची आहे. काही भागामध्ये याला वरई असेही म्हणतात. तर ही मी ओल्या सुती कपड्याने छान स्वच्छ पुसून घेतली. त्यानंतर पाव कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर हे सर्व प्रमाण तुम्ही एखाद्या वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. याची छान अशी पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला रेडीमेड पीठ जर मिळालं तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तर आता याचं छान व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. सेम आता एक कपभर आपल्याला दही टाकायचं आहे. फ्रेश दही या ठिकाणी मी वापरलेलं आहे. जर तुम्हाला ताक वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता. लगेचच इथे मी एक कपभर पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध पाणी टाकलेलं आहे आणि राहिलेलं जे पाणी आहे जेव्हा आपण मिश्रण दळत असू तेव्हा आवश्यकता लागली तर त्यामध्ये घालायचं आहे आणि मस्त अशी पेस्ट आपल्याला तयार करायची आहे ह्या पद्धतीमध्ये. तर आता त्यातलं थोडंसं पाणी मी वापरलेलं आणि पाव कप पाणी यातलं उरलं होतं, तर साधारणतः पाऊण कप पाणी हे मिश्रण वाटण्यासाठी मला लागलेलं आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कच्चा बटाटा त्याची साल काढून घेतलेली आहे, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, या ठिकाणी मी उकडलेला बटाटा न वापरता कच्चाच बटाटा घेतलेला आहे. यात जर तुम्हाला आता जिरं घालायचं असेल तर तुम्ही जिरं टाकू शकता, अद्रक खात असाल तुम्ही उपवासाला तर ते सुद्धा टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी याचीसुद्धा पेस्ट तयार करून घेतली, तीही आता ह्या मिश्रणामध्ये आपण लगेचच टाकून घेऊया. सर्व जिन्नस छान व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया. म्हणजे जो बटाटा आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित साबुदाणा आणि वरईमध्ये मिक्स करायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये मस्त अशी फोडणी घालायची आहे. तर त्यासाठी मी तेल अगोदरच छान व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या, आपल्याला जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही. घट्ट झाला तर हा जो पदार्थ आहे हा खाताना घशामध्ये अडकेल आणि पातळ झाला तर व्यवस्थित स्पंज येणार नाही. त्यासाठी हे मिश्रण आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचं तेल मी छान कडकडीत गरम करून घेतलं.
चमचाभर मी इथे जिरं घातलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता तुम्ही इथे उपवासाला जिरं खात नसाल किंवा कोथिंबीर खात नसाल तर ती तुम्ही इथे स्किप करू शकता. लगेचच आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सर्व जिन्नस छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर अतिशय साधा आणि सोपा हा पदार्थ आहे, वेळेवर बनवू शकता, कुठलीही आपल्याला ह्यासाठी पूर्वतयारी करावी लागत नाही. उपवास म्हटला की तेच तेच पदार्थ खायचा प्रत्येकालाच कंटाळा येतो, त्यातली त्यात तळलेले पदार्थ खायला तर अजूनच कंटाळा येतो. तर ह्या पद्धतीने अतिशय साधा सोपा कमी तेलकट हा पदार्थ आहे, त्यामुळे पचायलाही हलका आहे आणि खायलासुद्धा टेस्टी आहे. तर सर्व जिन्नस मी या ठिकाणी व्यवस्थित मिक्स केलेले आहे. त्यानंतर एक चमचाभर इथे मी इनो फ्रूट सॉल्ट टाकलेला आहे किंवा तुम्ही याऐवजी खाण्याचा सोडा टाकू शकता किंवा तुम्हाला ह्यामध्ये नाही टाकायचा तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता, कारण तेलाची आपण फोडणी ऑलरेडी घातलेली आहे, त्यामुळे हे तुम्ही दोन्हीही स्किप करू शकता. आता पटापट आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण फ्रूट सॉल्ट ह्यामध्ये घातल्याच्या नंतर आपल्याला हा जो मिश्रण आहे हे जास्त काळापर्यंत बाहेर ठेवायचं नाही, कारण तो खूप पटकन ॲक्टिव्ह होतो आणि तेवढ्याच पटकन डिॲक्टिव्हसुद्धा होतो. तर त्यासाठी हे पटापट आपल्याला हे वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. इथे एक ताट घेतलेलं आहे, त्याला मी अगोदरच तेलाने छान ग्रीस करून घेतलेलं आहे. ते सर्व मिश्रण ताटामध्ये ओतून घ्यायचं, वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची किंवा काळ्या मिरीची पावडर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता आणि लगेचच आपण आता हे वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर त्यापूर्वी मी पाणी अगोदरच गरम करून घेतलेलं होतं. कुठलाही पदार्थ जर तुम्ही वाफवायला ठेवणार असाल तर त्यापूर्वी पाणी अगोदर गरम करून घ्यायचं, त्यानंतरच आपल्याला हा वाफवायचा आहे. आता हा दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेऊया, तोपर्यंत मस्त अशी त्यासोबत लागणारी चटणी तयार करून घेऊया. तर चटणीसाठी या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, ओलं नारळ घेतलेलं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि जिरं घेतलेलं आहे. ओलं नारळ नसेल तर तुम्ही सुकं नारळसुद्धा घेऊ शकता. सर्व जिन्नस आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून, इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहे, तुम्ही जर उपवासाला काही पदार्थ खात नसाल तर ते तुम्ही या ठिकाणी स्किप करू शकता. आता सर्व जिन्नस मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि एक चमचाभर यामध्ये साखर टाकायची आहे. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर स्किप करू शकता किंवा त्याऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. त्यासोबतच इथे मी दोन चमचेभर फ्रेश दही घेतलेलं आहे. जर दही नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा ह्या चटणीमध्ये वापरू शकता. म्हणजे छान अशी आंबट गोड चटणी आपली या ठिकाणी तयार होणार आहे. थोडंसं पाणी टाकून मस्त अशी आपली चटणी आपल्याला तयार करायची आहे. तर आपली चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता किती पातळ आणि किती घट्ट ठेवायची ते तुमच्यावरती आहे. तर आपली ही मस्त अशी चटणी तयार झाली आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं, ते सुद्धा यामध्ये मिक्स केलेलं आहे. वरतून फोडणी घालूया. दोन चमचे शेंगदाण्याचं तेल घेतलं, जिरं घेतलं आणि एक सुकी मिरची घेतली. किंवा या चटणीच्या वरतून फोडणी घातली नाही तरीही ही चटणी छानच लागते. छान व्यवस्थित आपल्याला ही मिक्स करायची आहे. तर ही चटणी तुम्ही उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत खाऊ शकता. झटपट तयार होणारी आपली ही चटणी आहे. तर चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. तर या ठिकाणी पंधरा मिनटं झालेली आहे. तर मस्त असा आपला हा पदार्थसुद्धा व्यवस्थित शिजला गेला आहे की नाही ते चेक करूया. टूथपिकच्या मदतीने चेक करूया. काडी क्लीन निघाली की समजायचं व्यवस्थित शिजला गेलेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पूर्णपणे आपल्याला हा थंड करायचा आहे. गरम असताना कट करू नका, व्यवस्थित कट होणार नाही. दहा ते पंधरा मिनिटात आपला हा मस्त असा थंड झालेला आहे. आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. आता ह्या पदार्थाला तुम्ही काय नाव देणार आहे ते मला पटापट कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता मी अशा पद्धतीने ट्रायंगल शेपमध्ये हा कट करून घेणार आहे किंवा तुम्ही ढोकळ्याच्या चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. अतिशय साधा, सोपा आणि युनिक आहे.
कुठल्याही पूर्वतयारीशिवाय आपण हा बनवू शकतो. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा बनवलेला आहे. फक्त एकच बटाटा वापरलेला आहे, तरीही अगदी पोटभरीचा हा आपला पदार्थ या ठिकाणी तयार झालेला आहे. चटणीसोबत खाऊ शकता किंवा असाचही खाऊ शकता, कारण यामध्ये आपण तेलाची फोडणीसुद्धा घातलेली आहे, हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, परंतु अगदी जास्त कोरडं वाटायला नको म्हणून आपण त्यासोबत मस्त अशी चटणीसुद्धा तयार केलेली आहे. चटणीसोबत अतिशय भन्नाट लागतो. जर तुम्हाला थोडासा हा अजून चटपटीत बनवायचा असेल तर थोडंसं तव्यावरती तेल टाकायचं आणि दोन्हीही बाजूंनी छान असं शॅलो फ्राय करायचं.
शॅलो फ्राय केला तरीही हा टेस्टीच लागतो किंवा नुसताच जरी असा खाल्ला तरीही हा छान लागतो. सर्व पीस मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहे ट्रायंगल शेपमध्ये. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. कुठेही असा बसल्यासारखा दिसत नाही, मस्त असा फुलला आहे. खायला तर अतिशय टेस्टी आहे, चटणीसोबत तर अजूनच भारी लागतो. तर सर्व पीस आता या ठिकाणी मी काढून घेणार आहे. तुम्हाला दिसतच असेल मस्त असा हा आपला उपवासाचा भन्नाट असा पदार्थ या ठिकाणी तयार झालेला आहे. तर या पदार्थाला तुम्ही काय नाव देणार आहे ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता तोडून दाखवते आतमध्येपर्यंत किती छान असे स्पंज आलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दिसतच असेल. तर मग कशी वाटली आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर जरूर ट्राय करा आणि कशी झाली ते मला पटापट कमेंट करून सांगा.